चीज़ आपके हाथ में। अब आपको सोचना है कि क्या करना। Let's continue please.
आणि ऑर्गॅनिक कार्बन जे जमिनीमध्ये जे फूड वेब, जे अन्न साखळी म्हणतो, आणि ह्या अन्न साखळीमध्ये ह्या जैवविविधता जमिनीमध्ये 1 ग्रॅम मातीमध्ये, 1 ग्रॅम मातीमध्ये 10 कोटी जीवाणू असायला पाहिजेत, ती आदर्श जमीन असते. पण आजच्या जमिनीमध्ये शिंदे साहेबांची आमची चर्चा झाली तर 1 ग्रॅम मातीमध्ये 50 ते 60 हजारावरती आलेली आहे. म्हणजे आपला तिथं जमिनीमध्ये आचारीच नाही आणि हे कमी व्हायला ह्याचं अन्न ऑर्गॅनिक कार्बन आहे, रिड्यूस कार्बन झालेला आहे. दुसरी गोष्ट, आपलं इनबॅलन्स रासायनिक खताचा वापर आपण अधिक उत्पन्नासाठी जास्त वापर होत गेलेला आहे, त्याच्यामुळं पुन्हा फवारणीसाठी इन्सेक्टिसाईड, फंगीसाईड, तणनाशकाचा वापर आपण खूप मोठ्या प्रमाणात करावं, कारण आपल्याकडे लेबर अवेलेबल होत नाही म्हणून. आणि तणनाशकं सर, तणनाशकामुळं तुमच्या जमिनीतले बॅक्टेरिया, फंगस हे उपयुक्त जीवाणू, जीवसृष्टी म्हणतो, जैवविविधता ही पूर्ण नष्ट झालेली आहे. कारण ह्याला जगायला अन्न नाही आहे, तिथं राहायला घर नाही आहे. दुसरी गोष्ट, आपण जी शेणखत वापरत होतो, कंपोस्ट वापरत होतो, आपल्याकडे संख्या कमी झाल्यामुळे जनावरांची हे कंपोस्ट आपलं कमी झालेलं आहे. आणि आपली जमीन सतत उघडी असते. एक तर जमीन तुमची उघडी पिकाखाली पाहिजे, पीक नसेल तर कशानं तरी सारखं तुमच्या जी पाला पाचोळा वेस्ट आहे त्याने झाकून ठेवायला पाहिजे. कारण आपण हा एक उष्णकटिबंधामध्ये राहतोय. उष्णकटिबंधामध्ये आपण टाकलेला जो कार्बन आहे ना, तो ह्युमिफिकेशन होतो, म्हणजे तुमचं ऑक्सिडेशन होतो, जळून जातोय आणि काही पिकं कंझ्युम करतात. म्हणून आपल्या जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बन कमी होत गेला आहे. एकेकाळी आपल्याला उत्पादन मिळत होतं. हे बघा आता.
एक मिनट तानाजी प्लीज। तो ये पीछे स्लाइड हम लोगों ने देखी, हम लोगों ने क्या देखा कि एक सर्कल था, दादा, दादे के बाद उसका बेटा, उसके बाद उसका पोता, फिर उसके पोते का पड़पोता, यानी कि पीढ़ी चली ना हम लोगों की। अगर बीच में से एक भी कट हो गया तो क्या होगा? विनाश हो जाएगा। वो चलेगा क्या वो वंश? मुझे कोई भी बता दे, एक बीच में से अगर कट हो गया वो वंश खत्म हो जाएगा। हम लोगों ने क्या किया, वंश खत्म कर दिया। हर्बिसाइड ले आओ, घास हो गया हर्बिसाइड मारो। यार उसके अंदर जो छोटे छोटे कीट थे जिनके अपनी भी फैमिली थी, वो तो खत्म हो गई। फिर वो चिड़िया क्या खाएगी, वो जो बैठी चिड़िया वो क्या खाएगी, वो खत्म हो गई। वो खत्म हो गई तो उसके बाद जो एनिमल थे वो क्या खाएंगे, वो सब खत्म करते जा रहे हैं। जीवाणु जो हमारे मित्र थे, जो बीमारियों को खाते थे बैठ के, वो तो हर्बिसाइड मार मार के आप लोगों ने खत्म कर दिए। और फिर हम लोग चाह रहे हैं कि जय जवान जय किसान, जय जवान जय किसान। चाइना वालों ने ये कर दिया, उन्होंने 13-0-45 दे दिया, 52-34 दे दिया। आज तो एक ऐसा मॉलिक्यूल दे दिया कि शाम को स्प्रे मारो, सुबह तक सारी फसल तैयार। फिर पंजाब की तरह कैंसर की ट्रेनें चलेंगी। मैं पंजाब के पास का हूँ, वहाँ की जो हालात है ना मैं देखता हूँ, हर 10वें आदमी के पास यहाँ इतना इतना बड़ा है, खून बह रहा है, उसकी तरफ देखा तक नहीं जा रहा लोगों से।
यहाँ मैंने जानबूझ के अपना ट्रांसफर लिया है। वहां भी मैं किसानों के सामने रोता था कि साहब छोड़ दो ये चीजें, साहब आ जाओ आ जाओ, आज जगने का टाइम है। आज कोरोना आया, कल कोरोना की बहन कोरोना आएगी, फिर कोरोना आएगा, एक दिन सब खत्म। क्या करेंगे इस धन का, इस मन का? तो इसलिए प्लीज थोड़ा सा ध्यान करो सॉइल हेल्थ पे। Please continue.
1950 किंवा आपली हरित क्रांती झाली त्यावेळेस फक्त आपण बाहेरून युरिया आणून टाकत होतो. आणि जर आजची परिस्थिती बघितली, जवळपास आपण जर 2020च्या आसपास एवढे न्यूट्रिएंट जमिनीतून गायब झालेत. 2050मध्ये काय परिस्थिती राहील सर? हा गव्हर्नमेंटचा डेटा आहे सर, हे आमचा नाही आहे.
एक एकड़ में एक ट्रक डालना पड़ेगा।
हां,
ये इसका मतलब सिर्फ इतना है, एक एकड़ में एक ट्रक फर्टिलाइजर डालना पड़ेगा, जो कम से कम भी 1.5 से 1.75 लाख रुपए का आएगा। आगे चलो शर्मा जी, ये स्लाइड ये है सर।
ओके, नेक्स्ट हां, ये जो सर्वात महत्त्वाचा जो हे आहे, जमिनीचा pH आणि EC वाढला आहे. जर तुम्हाला हो का 6.5 ते 7.5 pH असेल तर हे तुम्हाला न्यूट्रिएंट अवेलेबल होतात. जास्त वाढला तर इथं बघा, तुम्हाला फक्त मॉलिब्डेनम अवेलेबल होतं, बाकीचे सगळे गायब झालेले आहेत. म्हणजे पिकाला तिथं दिलं तरी ते पिकाला खाता येत नाही किंवा मिळत नाही, आणि हे कमी बी झाला तरी हे गायब होत आहे. त्यामुळं आपली जमिनीचा pH EC हा 6.5 ते 7.5च पाहिजे आणि हा pH सारखा बदलत राहतो. वातावरण, तुम्ही दिलेली खतं, तुम्ही दिलेलं पाण्याचं व्यवस्थापन हा सारखा बदलत राहतोय. हा आपल्याला आयडियल ठेवता आला तरच आपण दिलेल्या खताची क्षमता वापरू शकू किंवा खर्च कमी करू शकू. नाहीतर रासायनिक खताच्या किमती वाढल्या पण पिकाला अवेलेबल होत नाही आणि रासायनिक खत टाकून परत जमीन आपण आजारी पाडतोय. म्हणजे चुकीच्या पद्धती होत चालल्या. जेवढं गरजेवर आधारित आहे तेवढंच वापर करावा लागेल तंतोतंत. एक पॉईंट. आता बघा,
ये एक ऐसी स्लाइड है जैसे कुछ हमारी माता और बहनें बांझ हो जाती, वो बच्चे पैदा नहीं कर पाती। भारत एक ऐसा देश है जिसमें धरती को धरती माँ बोला जाता है। हम बांझ करने पे तुले हुए, वो बच्चे ना दे। सोच के देखना, हम लोग बांझ करने पे तुले हुए हैं। तो उस स्लाइड का दिखाने का ये मतलब है, अभी जान बाकी है, अभी हमारी माँ बच्चे पैदा कर सकती है, अभी फल फ्रूट दे सकती है, उसको बांझ की तरफ मत ले जाओ। हो सकता है कि आज आपका जो एक पौधा रेड लेडी का आपको 440 किलो वजन दे रहा है, वो 35 दे देगा, 30 दे देगा, लेकिन उससे अगले साल अगर सोइल पे काम किया, अगले साल वही पौधा आपको 70 किलो दे देगा, इस साल का भी, उस साल का भी और उससे अगले साल का भी।
ओके सर, ज्या जमिनीचं वेल स्ट्रक्चर आहे त्याच्यात बघा रूटची डेव्हलपमेंट खूप चांगली झालेली आहे. जिथं जमिनीमध्ये तुमचे ऑर्गॅनिक कार्बन नाही तिथं जमीन एकदम कॉम्पॅक्ट झाली, घट्ट झाली आणि हे रूट डेव्हलप नाही. रूट नाही म्हणजे आपण अन्न तोंडाच्या साहाय्याने खातो, तर ह्या पिकाचं जी रूट किंवा पाणी, अन्न पाणी घ्यायची मुळेद्वारे घेतो. इथं बघा, ह्या जमिनीमध्ये गांडूळ किंवा तिथली शिवसृष्टी, बायोडायव्हर्सिटी तिथं जिवंत आहे, पण ह्या मातीमध्ये काही नाही सर.
क्लायमेट चेंज, हवामान बदलाचा जो अबायोटिक स्ट्रेस येतोय, अबायोटिक स्ट्रेससुद्धा हे आपल्या पिकावरती सर्व पूर्ण जगाच्या समोर ही समस्या तयार झालेली आहे. ग्लोबल वॉर्मिंग, हवामान बदलल्यामुळे त्याचा इफेक्ट हा निसर्गावरती, हवामानावरती, सीझनवरती झाला आहे. त्याच्यात काय हाय टेम्परेचर, आपल्याकडं टेम्परेचर दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. 2 दिवसापूर्वी सर आपल्याकडे गरम होत होतं, कालपासून थोडी थंडी जाणवायली. ॲक्च्युअल डिसेंबर आहे, डिसेंबरमध्ये थंडी खूप चांगली असायला पाहिजे होती, पण तसं नाही आहे. हे सगळं क्लायमेट सीझन बदललं आहे. रेनफॉल म्हणजे पाऊस अनइवन पडतोय, अनसिजनल पाऊस होतोय, कमी वेळेत जास्त पाऊस पडतोय. दुसरी गोष्ट, पावसाचा जो सीझन जे आहेत ना, सर्व सीझन डिले झालेत. ह्याच वर्षी फक्त मला वाटते जूनमध्ये पाऊस पडला आहे, नाहीतर जुलैला चालू होतो, पार नोव्हेंबर डिसेंबर चालतो, किंवा पावसाचा मध्ये ताण, हे निसर्ग चक्र पूर्ण बिघडलं आहे सर. तर प्लीज सर कुणाचं मोबाईल थोडंसं एक दो थोडंसं हे करू द्या. हां, आणि पेस्ट आणि डिसीजचा जो प्रेशर वाढला आहे त्याच्यासाठी ही सगळी कारणं आहेत सर. एक तर आपण काय झालं आहे की आपल्या अपेक्षा वाढल्या आहेत. क्रॉपिंग पॅटर्न म्हणजे आपण नगदी पिकं घ्यायला जातोय, केळीवर केळी, पपईवर पपई, तिथं आपण आयडियल क्रॉप चेंज होत नाही, रोटेशन होत नाही आहे. पहिलं कसं होतं, मिक्स क्रॉपिंग होत होतं. पहिलं शेतकरी फार फार ते एक किंवा दोनच पिकं घेत होती. आता आपल्याकडे तसा नाही आहे सर, एक पीक निघून तर दुसरं पीक घेतोय, ते झालं आहे. दुसरी गोष्ट पेस्टचं पॉप्युलेशन, कारण किडी रोगाचं प्रमाण खूप वाढलं आहे. दुसरी गोष्ट, आपण जी रासायनिक खतं वापरतोय इनबॅलन्स होईल आणि त्याचा वापर जास्त होत चाललेला आहे, त्याच्यामुळं सुद्धा ह्या किडी रोगाचं प्रमाण वाढलं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर पेस्टिसाईडचं प्रमाण आपण वाढलं आहे, इन्सेक्टिसाईड वाढलं आहे, बुरशीनाशकाचं प्रमाण वाढलं आहे. जसं विडीसाईड सांगितलं, विडीसाईड मारल्याच्या नंतर सॉईलमध्ये सर कुठलंही मायक्रोबायोलॉजी जिवंत राहत नाही. त्याचबरोबर रासायनिक खतामध्ये सुद्धा जे तुमचे हार्मोन्स आहेत, PGPR, तुमचे फ्लावरिंगसाठी, फ्रुटिंगसाठी, ह्याचासुद्धा वापर अतिप्रमाणात वाढलेला आहे. आणि हे सगळं वापरल्यामुळं किडीलासुद्धा जगायचं आहे आपल्यासारखं, त्याच्यामुळे तो स्वतःचा डॉमिनन्स तयार झाला आहे. बॅक्टेरियल ब्लाईट या आपल्या भागामध्ये आम्ही गेल्या वर्षी फाइंड आउट केलं होतं, बॅक्टेरियल ब्लाईट म्हणजे करपा हा सुद्धा पपईवरती खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. इथं काय झालं आहे, शेतकऱ्यांना बऱ्याच अंशी फाइंड आउट होत नाही आहे, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा डावणीची औषधं मारली जात आहेत. कारण गेल्या वर्षी आम्ही शिंदे साहेबांनी या भागामध्ये सर्वे केला, आम्ही त्याचे काही सॅम्पल काढले आणि पुण्याच्या लॅबला नेऊन चेक केलं तर हा बॅक्टेरियल ब्लाईट होता. पण शेतकऱ्याच्या लेवलवरती थोडंसं की कन्फ्युजन होतं की डावणी म्हणून त्याला औषधं जात होते, मग तिथं तुमचा खर्च वाढतो आणि रिझल्ट मिळत नाही. म्हणजे इथून पुढची शेती आपल्याला तंतोतंत करावी लागेल. हे virus, papaya ring spot virus हा अपिड्स मावा किडीमुळे होतो, त्याचा वेक्टर्स हा मावा आहे, तर मावा किडीला आपण कंट्रोल करणं गरजेचं आहे. व्हायरस हा पपईमध्ये दोनच किडे आहेत, एक दुसऱ्याचा इनिशियल लिपका व्हायरस हा पांढऱ्या माशीमुळे प्रसार होतो, वेक्टर्स ही पांढरी माशी आहे, तर पांढरी माशी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल ते आमच्या पुढच्या स्लाईडमध्ये आहे.
हे सगळ्या सकिंग पेस्ट आहेत. हे सगळे कलाकार जे आहेत ते व्हायरस. जसं कोरोना माणसामध्ये आला, तो कोरोना कुठं चालू झाला? चायनामध्ये चालू झाला. तो इंडियामध्ये किंवा जगात कसा पसरला? माणसामार्फत. होस्ट म्हणून माणूस होता. तसं पिकातला जो होस्ट किंवा कीड जे आहे, वाहकचं काम अफिड्स मावा आणि व्हाईट फ्लाय, ह्या दोन पेस्ट महत्त्वाचे आहेत की जे व्हायरस पसरतात. आणि व्हायरस ही संपूर्ण जगाची डोकेदुखी झाली. ह्याच्यावरती खूप सायंटिस्ट काम करतात, पण त्याला पाहिजे तसं कंट्रोल येत नाही आहे. फार फार तर कंट्रोल करू शकतो. हे सगळं जर सोल्युशन करायचं असेल, इंटिग्रेटेड अप्रोच म्हणजे सर्व एकात्मिक नियंत्रण करावं लागेल. जसं कोरोनामध्ये आपण असं सांगितलं होतं का तुम्हाला, फक्त तुम्ही डोस घ्या आणि काहीच करू नका? नाही आहे. आपण मास्क वापरत होतो, डिस्टन्स वापरत होतो, बाहेर गर्दीमध्ये जात नव्हतो, आपल्या आरोग्याकडे लक्ष देत होतो. तसा हा पिकाचा कोरोनाचा आहे व्हायरस म्हणजे. मग ह्याला इंटिग्रेटेडसाठी काय करावं लागेल? प्रॉब्लेम आहे त्या सोल्युशनसाठी. मग त्याचा Known-You Seed कंपनी आहे, सर्व नर्सरी, दुकानदार, कोमिस बायोटेक, शेतकरी, डिपार्टमेंट या सर्वांच्या मदतीनं याच्यावरती आपल्याला मात करावी लागेल. जसं कोरोनामध्ये पूर्ण जगाने, पूर्ण भारताने सर्वांनी एकत्र येऊन काम केलं आणि कोरोनाला आपण कंट्रोल केलंय, संपवलेलं नाही, हे लक्षात घ्या. तसंच व्हायरसला सुद्धा आपण सर्वांनी काम करावं लागेल, त्यावेळेस आपण हे सक्सेस होऊ. यासाठी Known-You Seed जी टेक्नॉलॉजी आहे ॲडव्हान्स, त्यामध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. जी कोमिस बायोटेक सॉईल बायोलॉजीमध्ये सॉईल हेल्थ मॅनेजमेंट, जमिनीचं आरोग्य, डिसीज मॅनेजमेंट, न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि स्ट्रेस मॅनेजमेंट, हे असं आपण पद्धतीनं याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी हे सगळं करण्यासाठी तुम्हाला काही जसं जमिनीचं व्यवस्थापन, बेड प्रिपरेशन हा पण खूप महत्त्वाचा आहे. जमिनीचं आरोग्य महत्त्वाचं आहे. याच्यानंतर आपण जी आतापर्यंत पपई लावत होतो, फक्त ओपन कल्टिवेशन, पपई ही फक्त ओपनलाच लावते आपला समज आहे. दुसऱ्या देशामध्ये ओपनमध्ये पपईच होत नाही, जसं तैवान आहे किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये, तिथं शेडनेट पॉलीहाऊसमध्ये पपई ग्रो केली जाते. आपल्याला ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा विचार करावा लागेल. इरिगेशन मॅनेजमेंट, पाण्याचा व्यवस्थापन हा सुद्धा महत्त्वाचा पार्ट आहे. न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि पेस्ट मॅनेजमेंट हे सगळे आपण पुढच्या ह्याच्यामध्ये पाहू. यासाठी जमिनीचं आरोग्य सुधारायचं असेल तर तुमची ॲग्रिकल्चर वेस्ट वापरा, पण ग्रीन मॅन्युअरिंग म्हणजे जी हिरवळीची खतं आहेत, आतापर्यंत आपण काय करतोय सर, फक्त दहीच्या किंवा ताक किंवा दहीच्या करतोय. पण हे करत असताना तुम्ही मिक्सअपमध्ये मका, ज्वारी, ताक, दहीच्या किंवा मुळा, मोहरी ह्या टाईपचं मिक्सिंग सगळं करा. म्हणजे जेणेकरून काय होतंय, फक्त आपण ताक किंवा दहीच्या केला तर नायट्रोजन फिक्स करणारेच बॅक्टेरिया जमिनीला मिळून नायट्रोजन फिक्स करू शकतात. पण हे मिक्स केलं ना तर आपल्या जमिनीचा जो पोत आहे, जो आपला मायक्रोफ्लोरा म्हणतो आणि आपला ऑर्गॅनिक कार्बन वाढू शकतो. हे सगळं मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी जे म्हणतो ना, जमिनीमधले अदृश्य जे आपले मित्र आहेत त्यांच्यासाठी हे ऑर्गॅनिक कार्बन महत्त्वाचं आहे. हे या टाईपचं ग्रीन मॅन्युरिंग.
दुसरी गोष्ट, आता आपल्याकडे काय झालं की लेबर नाही म्हणून आपण जी तणं उगवून येत आहेत, तणाला मारण्यासाठी सुद्धा आपण औषध विकत आणून मारतोय. आणि तण कुठलंही तण येते ना सर, तण ते असं तुमचा आपण दिलेली खतं अन्न पाणी घेऊन वर येत आहे, म्हणजे आपण तर खातंय पितंय आणि त्याला आपण फुकट मारून टाकतोय आणि आपली जमीन पण खराब करतोय. जर आपण चॉप कटरच्या साहाय्याने हे सगळं कटिंग केलं तर ऑर्गॅनिक कार्बन एक नंबरचा होऊ शकतोय. त्यामुळं तणनाशकावरती आता तुम्हाला तणनाशक मारू नका म्हणला तर तुम्ही मला वाटतं मग सेवा द्याल की एक मूर्ख माणूस आहे, पण जमिनीचं आपलं नुकसान होत चाललेलं आहे. यासाठी तुमच्याकडलं ग्रीन मॅन्युअर, जर हे सगळं तुम्हाला करायचं असेल, कुठलंही तुमच्या शेतामध्ये जे ॲग्रिकल्चर वेस्ट आहे ह्याला कसं असतं, हे जे कुजवण्याच्या दोन पद्धती आहे, एक बॅक्टेरिया आणि फंगस, हे दोन्ही दोन पद्धतीनं जैविक, त्याच्यामध्ये कसं होतं सडवण्याची प्रक्रिया आणि कुजवण्याची प्रक्रिया दोन वेगळ्या आहेत. त्याच्यामध्ये बॅक्टेरिया आणि फंगसच्या साहाय्यानं जर केलं तर पिकाला जे खत आपण देतोय त्याचं मिनरलायझेशन होऊन तुमचं टेबल कार्बन करेल. जर तुम्हाला न्यायचं असेल तर ह्या गोष्टीला आपल्याला सगळं यूज करावं लागेल. ॲग्रिकल्चर वेस्टमध्ये सर जे काय आपल्याकडे केळी, पपई ह्याचं एक सुद्धा पानसुद्धा तुम्ही जाळू नका, हे सगळं जागेवरती डिकम्पोजिंग करा. त्याचे जे बॅक्टेरिया वगैरे काय आहे ते सगळं शिंदे साहेब तुमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये सांगणार आणि आपला ऑर्गॅनिक कार्बन वाढवा. परत ही आपली ही जैवविविधता, ही सगळी जैन जर आपण जीवन मेंटेन केली तरच आपण सुखी राहू या पृथ्वीतलावर.